Hello guys.
Hello guys.
काय झालं? हॅलो गाईज, हा, हे बरोबर आहे. तुझे देखा तो ये जाना सनम,
प्यार होता है दीवाना सनम.
तर माझ्या भावांनो आणि बायकांनो, हा? हे काय बोललो? सॉरी. तर माझ्या भावांनो आणि बहिणींनो, तर आज परत एकदा आपण चाललोय जंगलामध्ये. तर आज चाललोय चवक खायला आणि सिंदेची भाजी आणायला. सिंदे म्हणजेच वास्ते. तर चला, आज परत एकदा खूप मजा येणार आहे, फुल धमाल होणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चला जाऊया आणि वास्ते आणि सिंद जे काय असेल ते घेऊन येऊया. चला लवकर लवकर. गरिबांनी पण व्हिडिओ काढायला पाहिजेत. मी गरीब असलो म्हणून काय झाले, मनाने श्रीमंत आहे मी. मी काला असलो म्हणून काय झाले, नावाचा भाई आहे मी. त्या मोदी सरकारने बायकांना 1500 रुपये, 12वी पास 6000, डिप्लोमा 8000, पदवीधर 10,000. ना आम्ही 10वी नापास, आम्हाला काय घंटा? भाइयों और बहनों, गौर से सुनिएगा, जो 10वीं फेल है, जो 8वीं फेल है, जो 5वीं फेल है, उनके लिए मैं हर महीना 100-100 रुपया दे दूंगा, घबराएगा नहीं। हाँ, च्यायला त्यांना 1500 रुपये, 10,000, ना आम्हाला 100 रुपये. ते का तंबाख खायला र? ते तुलाच ठेव, नको आम्हाला. तर मित्र हो, चवी भेटत हा तिकडे आपण आता इथेला हो. ना ही वाट पहा ना, कोढीक बारीक आहे ती. ना इकडे तर चवी दिसत हा. तर आपण लोक कोढक भेटत.
इपा इकडं चवी कोवडे का हा नांगजास होती पाय. तमी चवा कसा काढ ना कसा खाय त्या तुम्ही नांगजास. इकडं एक तरी चवा हवा. ना इकडं आता ओहोल आले आहे. इपा इकडे मोठी मोठी दगड आहाती. या होलाला जाऊन आपण पाहू. तर आपण इथं स्पायडरमॅन बनायला लागेल, तरी लवकर लवकर जावल, कारण दगडा पहा ना कोडेक मोठी मोठी आहाती. चवा आपण भेटेल कुठं? तर मित्रांनो, आपल्याला चवा भेटलेला आहे, हे बघा. ये तो पुष्प येडा, पुष्पराज, झुकेगा नहीं साला. तर आधी आपण ही पानं छाटून घेऊया आणि पाने काढताना जरा सांभाळून, कारण या पानामध्ये पानचिंचुरी असतात. हे चव काढल्यानंतर लगेच उलटं करावं लागतं, नाहीतर कडू लागतं. बहुत मीठा, बहुत पानीदार है। इसके लिए वो साउथ इंडियन लोग केले के पत्तों में खाना क्यों खाते हैं? क्योंकि उनमें बहुत टेस्ट रहता है। ये बहुत मीठा है, बहुत पानीदार है। ये बहुत ही अच्छा लगता है।
तुम खाओ क्या? मच्छर ओढाच आहो ना का फार सुजवेला आहे. असा वाटा का धाव घेऊन घरी पलावा, ताव तो भाजी रहल. चवी तर खाऊन झाली ना, आता जाय वास्त नांगाया. ना गेली होती पोरी ती वास्त्याला, वास्त्याला बाय ग, गेली होती पोरी ती वास्त्याला. ना वास्त्याचा फूल, अरे पुढं काय हवं ते मला माहीत नाही, तुम्ही कमेंटमध्ये सांगाच. तुम्हाला दाखवा, अरे म्हणजे तुम्हाला दाखवा वास्ता कोडक राहत आहा ते, दुसरा काही नाही. नाही तर तुम्ही सांगाल का दम दे, तसा नाही, तुम्हाला दाखवा. दोस्तों, यहाँ पर हमें एक वास्ता भेटला है, वो आपको दाखवता है. हालांकि ये वास्ते जो होते हैं ना, वो बहुत कांटे कुटे में रहते हैं. जहाँ पर बाम्बू का झाड़ी झुड़पी रहता है ना, वहाँ पर. ये देखो कितना है. तो ये देखो यहाँ पर. ये निकालने को बहुत त्रास होता है, क्योंकि कांटा होता है ना, वो टोचता है. पर क्या करेगा, भाजी तो खाने का है ना. और ये वर्ष भर नहीं मिलेगा. उनका जब वातावरण रहता है ना, मौसम रहता है ना, वर्ष भर में एकदाच मिलता है. तो ये है वास्ता सिंध. समझे क्या नहीं समझे? इंग्लिश में समझाऊं? तुम्ही एक चाकू घ्या आणि ह्याचे छोटे छोटे करून चांदणी पाडा आणि मग ती चांदणी भरपूर अशी गोळा झाल्यानंतर मग ते पूर्ण एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि ते तुम्ही कशात पण टाकू शकता. मूग, मसूर, कुठलंही कडधान्य घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही ही भाजी करू शकता. आणि चिकनमध्ये जर ही सिंध टाकाल तर एक नंबर भाजी लागते, एकदम मस्त. आणि ही पूर्णपणे शाकाहारी भाजी आहे. आणि याचे जर पाणी काढून तुम्ही जर एकदम मीठ लावून चांगलं पॅक करून जर ठेवलं ना, तर 4-5 महिने तोपर्यंत ही भाजी राहू शकते. तर ही होती सिंदेची भाजी.
सकाळचं आलेल 8 वाजता, तर 2 वाजलं. आता घरी जायला परत 1 तास. ना भूक जाम लागले, पोटात कावला ओरडायला लागले ना. आवाज घ्या. आवाज आला असेल, किती भूक लागली ती. सकाळचं आलेल ओवलातसे ना डोंगरातसे ना डोंगराच्या माथ्यावर. अख्खा रान म्हणजे उलथा पालथा केला. फार फिरलो, अख्खा रान फिरलो. मरू देस आता, वैताग आला, घरी जाताव. अरे पण तुला रोज रोज कोण यायला सांग रानात? अरे पण एवढी दिवसात आलू तर काय झाला? एवढी दिवसात आलास? अरे रोज रोज येस, रोज रोज यायला कामधंदा सोडून तुला काही लाज पण नाही वाटत रे? अरे कोण सांग रोज रोज ये रे? हा ना, आज आलो तर काय मोठा एवढा बिघडला? हा, काय मोठा एवढा बिघडला? अरे भाजीसाठी आलो ना, आता भाजी आणायचा त्याहू एक कामच ना. तू गप बस. जो 2.5 किलो का हाथ जब किसी के ऊपर गिरता है ना, तो आदमी उठता नहीं, दुनिया से उठ जाता है. गप बस. खालपासून वर परत बोंबलासारखा सुकलाय ना, 2.5 किलो का हाथ. चल गपचूप घरी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास या गरिबाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.